कर्जत नगर परिषद निवडणूक. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे यांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी घड्याळ आणि मशाल आणि ऑटो रिक्षा चिन्ह. यावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा आणि कर्जतच्या विकासाला हातभार लावूया. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जतचा विकास साधूया. कर्जतचा विकास संकल्प हाच आमचा ध्यास.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे माथेरानमध्ये. माथेरानच्या विकासासंदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. अजय सावंत म्हटल्यानंतर अनुभवी आणि समजूतदारपणा आणि सर्वांशी सर्वसमावेश राजकारण करणारे असे राजकीय व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. याच अनुभवाच्या जोरावर पुन्हा एकदा नगराध्यक्ष होण्यासाठी शिवराष्ट्र पॅनलचे ते उमेदवार आहेत. थेट जातोय. सर, नगराध्यक्ष पदाचे तुम्ही उमेदवार आहेत. यावेळेला मात्र ठाकरे गट आणि अजित पवार गट, तुमचा पक्ष एकत्र आहेत. गेल्या वेळेला विरोधात होते, आता एकत्र येत आहेत. कसं वातावरण आहे सध्या माथेरानमध्ये?
नमस्कार. सर्वप्रथम आपलं स्वागत. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपणाकडून आम्हाला नेहमीच सहकार्य लाभलेले आहे, त्याबद्दल धन्यवाद. माथेरान नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 याकरता थेट नगराध्यक्ष म्हणून खास लोकाग्रहास्तव मी ही निवडणूक लढवित आहे आणि लढणार आणि जिंकणार हे माझं ध्येय आहे.
लढणार जिंकणार असं म्हटलं गेलं. मूळ मुद्दा असा की तुमच्या नावाला सर्वांनी पाठिंबा जाहीर केला. एक अनुभवी नगराध्यक्ष माथेरानच्या राजकारणात असावा असं तुमच्या लोकांना वाटलं, काही मतदारांना वाटतंय. तिकडे तरुण फळी निर्माण करतायत, मग कसा या दोघांमधला?
कसं आहे, तिकडे तरुण फळी निर्माण करतात हे तुमचं म्हणणे मला मान्य नाही. माझ्याबरोबर आबालवृद्ध, तरुणांसकट महिला, वयस्कर आणि माथेरानचे जाणकार लोक निश्चितपणे आमच्या बरोबर आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर आमच्या उमेदवारांमध्ये पण तरुण आहेत, महिला आहेत, अल्पसंख्याक आहेत, सर्व जाती धर्माचं समावेशक असं आमचं हे पॅनल आहे. आणि तशी तुलनात्मक तुम्ही बघायला गेलं तर निश्चितपणे आमचे उमेदवार निश्चित त्या सगळ्या मंडळींपेक्षा सरस आहेत आणि सर्वांचा पाठिंबा आमच्या पाठीमागे आहे. तुम्ही जे म्हणालात की तरुण तिकडे एकत्र आहेत, पण काही तरुण काय तिकडे असतीलही, पण आमच्याकडे पण त्यांच्यापेक्षा सरस तरुण तुम्हाला दिसतील.
मुळामध्ये तटकरेंचा आशीर्वाद तुमच्यासोबत असतं. विशेषतः अजय सावंत असं म्हटलं की तटकरे नेहमी तुमचं नाव घेत आहेत. त्यांची सुद्धा इच्छा आहे की अजय सावंतने नगराध्यक्ष झालं पाहिजे, बाकीच्यांना देता कामा नये, अशी भूमिका त्यांनी सुद्धा अनेकदा मांडलेली आहे.
अनेकदा त्यांनी माझ्यावरती विश्वास दिलेला आहे. तटकरे साहेब हे कोकणचे भाग्यविधाते आहेत. माथेरानकडे त्यांचं विशेष लक्ष आहे.
हे जरी किती वल्गना करत असतील तरी तटकरे साहेबांमुळेच माथेरानचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत झालेली आहे. त्याचं उदाहरण देण्याचं म्हटलं तर मी 2011 साली नगराध्यक्ष झालो तेव्हा माथेरान शहरासाठी MMRDAच्या माध्यमातून 123 कोटीचा निधी उपलब्ध झाला. तत्पूर्वी माथेरानची दुसरी पाणी पुरवठा सुधारित योजना नेरळहून 34 कोटीची 100% अनुदानातून तटकरे साहेब जेव्हा अर्थमंत्री होते त्यांनी पर्यटनाच्या माध्यमातून माथेरान आणि मुरुड या दोन्ही ठिकाणी हा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे माथेरानकरांची पाण्याची सोय एकदम योग्य रीतीने झालेली आहे. तटकरे साहेबांचं दुसरं विशेष असं महत्त्व आहे की माथेरानच्या बाबतीमध्ये मी कधीही त्यांना फोन केला तर ते कधी मीटिंगमध्ये कुठल्या महत्त्वाच्या असले तरी पण त्यांचा कॉल बॅक 100% येणार याची आम्हाला खात्री आहे. आणि माथेरानच्या राजकारणामध्ये 2001 पासून मी सक्रिय झालो. तत्पूर्वी देखील तटकरे साहेब जेव्हा रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि तेव्हा देखील माथेरानच्या तरुणांसाठी रोजगाराचा विषय आम्ही घेऊन गेलो होतो. तो पूर्वी यांना STD booth असायचे आणि त्याच्यावरती साहेब होते, पण माथेरानचं नाव गेलं की त्यांनी तात्काळ मंजुरी करून दिलेले आहेत. त्यानंतर जयंत पाटील आपले पालकमंत्री होते तेव्हा देखील माथेरानसाठी भरीव निधी मिळाला होता. म्हणजे महात्मा गांधी रस्त्यासाठी 1 कोटी, कस्तुरबा रोडसाठी 1 कोटी 46 लाख रुपये. तर त्यावेळेस परिस्थिती जेव्हा बिकट झाली होती तटकरे साहेबांच्या राजकीय याच्यामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला होता, तेव्हा देखील त्यांनी आम्हाला सहकार्य करून तो निधी परत गेलेला आम्हाला उपलब्ध करून दिला. त्यानंतर ही 34 कोटीची योजना, 123 कोटी पायाभूत सुविधा करता, असे अनेक प्रसंग तुम्हाला सांगता येतील की साहेबांच्या सहकार्याशिवाय, मदतीशिवाय हा विकास होऊ शकत नाही असं मला वाटतं.
सर, तुम्ही विकासाचे मुद्दे म्हटले, पण विरोधी पक्षांकडून केवळ तुम्ही टक्केवारी घेताय असा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातो. टक्केवारीचं राजकारण सावंत बंधू करतायत.
नाही नाही नाही, हे साफ खोटं आहे, निराधार आहे. आता त्यांना दुसरा मुद्दा नाही आहे. अजय सावंत, प्रसाद सावंत, विवेक चौधरी, आम्ही शहरासाठी विकासाचा ध्यास घेतलेली मंडळी आहोत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की माथेरानच्या विकासाकरता आम्ही रोज सकाळी जेव्हा 6:45ची गाडी होती ती पकडून कर्जत, मुंबई 9 वाजता पोहोचायचो. रात्री यायला 12-1 वाजले. परत दुसऱ्या दिवशी बोललो तर आम्ही त्यात जायचो. टक्केवारीचा विषय घ्यायचा प्रश्न येत नाही. विरोधकांना दुसरे कुठले मुद्दे नाही आहेत, त्यामुळे ते अशा पद्धतीच्या वावड्या उठवत असतात.
ते म्हणजे तुमच्याकडे विजन नाहीये, यांच्याकडे विजन काय नाहीये, नुसते माथेरानचा कारभार केला.
माथेरानचा कारभार म्हणजे विजन म्हणजे अजून काय विजन पाहिजे? माथेरान इको सेन्सिटिव्ह झोन आहे, या ठिकाणी अनेक जाचक तरतुदी आहेत. माथेरानचा सस्टेनेबल विकास व्हावा, डेव्हलपमेंट, याकरता मी प्रयत्नशील आहे. 123 कोटी रुपयाचा निधी आणला. ज्या ज्या वेळेस मला शक्य झालं, MMRDAच्या माध्यमातून जेव्हा शौचालयाचा निधी होता तो देखील मी आणला 1 कोटी 60 लाख रुपयाचा. नंतर पाणी पुरवठा योजनेचा आणला, या 123 कोटी रुपयाचा आणला. ज्या ज्या वेळेस मला जेव्हा शक्य झालं की मी पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टकडून आम्हाला ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून घेतली होती, ती लोकांना उपयोगी झाली. आता लोकांनी कोरोनाच्या ह्याच्यात मदत केली, हे केली, सगळ्यांनीच केली आणि त्याचं भांडवल काय मला करायची आवश्यकता वाटत नाही.
सर, पर्यटनासंदर्भामध्ये काय वाटतं, ज्या पद्धतीने माथेरानवर अन्याय होतोय, परंतु ज्या पद्धतीने खरोखर माथेरान उंच ठिकाणी एक जाणं अपेक्षित होते प्रगतीच्या दृष्टीने, ते कुठंतरी
काय असते या ठिकाणी माथेरान इकोसेन्सिटिव्ह झोन आहे. माथेरानमध्ये पूर्णतः वाहनांना बंदी आहे. माथेरानमध्ये जवळजवळ 300 इंचपर्यंत पाऊस पडतो. माथेरानचा विकास करताना त्याला जवळजवळ 4-6 महिने वर्षात मिळतात, मग पावसात काम बंद राहतं. आता ह्या पर्यटनाचा विकास म्हणजे काय करायला पाहिजे? पर्यटनाच्या माध्यमातून माथेरानवरती अवलंबून असलेले जवळजवळ 20 ते 25 हजार लोकसंख्या आहे, जे माथेरानच्या सभोवती आदिवासी असतील, बाकी माथेरानच्या परिसरात राहणारे सगळेच लोक माथेरानवरती अवलंबून आहेत आणि माथेरानचे देखील लोक. आता माथेरानमध्ये पर्यटनाच्या माध्यमातून अनेक रोजगार उपलब्ध होऊ शकतात. टॅक्सी चालक असतील, घोडे चालक असतील, रिक्षावाले असतील, आता ई रिक्षावाले असतील. त्यानंतर आता मध्यंतरी त्या आमच्या दस्तुरी नाक्यावरती त्या घोडेवाल्यांवर कारवाई करण्यात आली. ते पण एक दुसरे पार्ट आहेत आपले माथेरानची. माथेरानची वाहतूक व्यवस्था त्यांच्यावर पूर्णतः अवलंबून आहे. जर त्यांना तुम्ही पुनर्वसन केलं किंवा त्यांना विस्थापित करून चालणार नाही, त्यांच्याबरोबर समन्वय साधून जर निश्चितपणे हे केलं तर माथेरानला ज्या लागणारा सगळाच ट्रान्सपोर्ट सिस्टीम, जशी कर्जत नेरळला आता फोन केला की लगेच खुर्च्या येतील, टेबल येतील, पण माथेरानला हे आणायचं तर हातगाडीवर ढकलत आणावं लागतं, घोड्यावरून सगळ्या वस्तू आणाव्या लागतात आणि माथेरानचं जनजीवन त्यांच्यावरती अवलंबून आहे. तर त्यांच्याशी समन्वय साधून देखील माथेरानचा विकास होऊ शकतो, त्यांना विस्थापित करून नाही. माथेरानच्या माझ्या दृष्टीने तुम्ही विजन बघाल तर माथेरानमध्ये अनेक अशा योजना आहेत त्या आम्ही राबवू इच्छितो. माथेरानमध्ये हॉस्पिटलची दुरावस्था आहे, माथेरानमध्ये शैक्षणिक सुविधांचा अभाव आहे, माथेरानमध्ये शिक्षक राहत नाहीत, माथेरानमध्ये अधिकारी राहत नाहीत. अधिकारी असणार तर त्यांनी 24/7 माथेरानमध्ये राहिलं पाहिजे. माथेरानमध्ये पार्किंगचा प्रश्न आहे, माथेरानमध्ये वाहतुकीचा प्रश्न आहे. नेरळ माथेरान घाट रस्त्यात जेव्हा पर्यटक येतात तर ते पर्यटक सुट्टीच्या दिवशीच येतात, तर त्या ठिकाणी अत्यंत नियोजनपूर्वक पार्किंग आणि वाहतूक व्यवस्था निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे. माथेरान शहराला स्वच्छतेमध्ये मी कार्यरत असताना जिल्ह्यात, विभागात, राज्यात बक्षिसं मिळाली होती. आता स्वच्छ भारत अभियान राबवलं जाते. ते स्वच्छ भारत अभियानमध्ये माथेरानचा नंबर मला कुठे दिसत नाही. निश्चितपणे ज्यावेळेस माथेरानच्या जनतेकडून मला हे मिळणारच आहे पाठिंबा, आता वाढतोय आणि हे 3 तारखेनंतर माझं जेव्हा विजय झाल्यानंतर आमचे जे सगळं सहकार्य आल्यानंतर माथेरान हे स्वच्छ आणि हिरवे आणि सुंदर माथेरान हे आमचे ध्येय आहे. प्लॅस्टिक मुक्त माथेरान हे आमचं ध्येय आहे. पर्यावरणाची अजिबात तडजोड न करता पर्यावरण पूरक विकास करणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि हे आम्ही पार पाडणार असं मी आपल्याला सांगू इच्छितो.
सर, बाहेरचे लोक येऊन इथे हस्तक्षेप होतात, बाहेरचे येऊन लोक टक्केवारी खात आहे असा आरोप केला जातो. काय वास्तवातलं आहे? माथेरान कोण बिघडवतंय? जे माथेरान शांत संयमी आहे ते बिघडवण्याचं काम सध्या माथेरानमध्ये केलं जातं. काय स्थिती आहे विरोधी पक्षाची?
कसं आहे, मी गेले 40 वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. ह्याच्यापूर्वी कधी बाहेरच्या लोकांचा या ठिकाणी वावर नसायचा. निवडणुकीपुरते आल्यानंतर आमची काय हरकत नाही, पण माथेरानमध्ये काय करायचं आणि काय नाही करायचं ह्याच्यामध्ये खालच्या लोकांचा हस्तक्षेप वाढला ही वस्तुस्थिती आहे.
हा, तो पूर्वी कधी नव्हता.
पूर्वी नव्हता कधी. मी तुकाराम
जरी सुरेश लाड असले तरी ते तुमच्यावर सोडून द्यायचे.
तुकाराम सुर्वे होते, सुमंत राऊत होते, देवेंद्र साटम होते, सुरेश लाड होते आणि हे अशा अनेक मंडळी या माथेरानशी संपर्कात होते. भाई जयंत पाटील असतील, सुमंतराव राऊत असतील, भाऊसाहेब राऊत, गोपाळराव शिंदे, हुतात्मा भाई कोतवाल यांचा वारसा आमच्याकडे आहे. आमच्याकडे निवडणूक ही फक्त निवडणुकीपुरती होती, आता तसं राहिलेलं नाही. निवडणूक हे टार्गेट केलं जाते आणि बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप वाढलाय हे निश्चितच आहे.
मूळ मुद्दा असा आहे की ह्यावेळेला सुधाकरांच्या नेतृत्वात लढवताय, गेल्या वेळेला लाड होते, आता सुद्धा भाऊ आहे. कसं
कसं आहे, मी एक आहे ना सेक्युलर विचाराचा कार्यकर्ता आहे. पूर्वीपासून तुकाराम सुर्वेंच्या कारकिर्दीत पप्पूशेठ दिवाडकर असतील, कुमारभाई चौधरी असतील आणि ह्या सगळ्या सुरेश भाऊ लाड असतील, तर यांच्या विचाराशी आमच्या विचाराशी सहमत होऊन आम्ही कार्यरत आहोत. आता माथेरानमध्ये कुठल्याही जाती धर्माचा किंवा समाजाचा किंवा पंथाचा असा काही विषय नाही आहे. त्यामुळं सर्वसमावेशक कार्य करावं आणि सर्व धर्माच्या लोकांना, सर्व जातीच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न आहे आणि अनेक वर्ष आम्ही तो करत आलेलो आहे आणि तो देखील यशस्वी होतोय. त्यामुळं हे जे काय कोण सांगताय की अशा पद्धतीने होईल की खालचे, ते तसं काय त्याच्यामध्ये तथ्य नाही.
3 तारखेला मतमोजणी आहे, 4 तारखेला नगराध्यक्ष पद संधी मिळाली तर पहिलं डिसिजन काय असेल अजय सावंतांचं नगराध्यक्ष पद जर मतदारांनी संधी दिली तर?
निश्चितच मतदार मला संधी देईल अशी माझी आशा आहे. पहिलं डिसिजन माझा असेल की माथेरानचा क्लीनअप ड्राईव्ह घ्यायचा. जी आज माथेरानमध्ये जी परिस्थिती आहे की माथेरानमध्ये स्वच्छतेवरती करोडो रुपये खर्च केले जातात, तर त्यामध्ये माथेरान स्वच्छ सुंदर जी बकालपणा आलेला आहे प्लॅस्टिकमुळे, प्लॅस्टिक बॉटल्समुळे, तर ते निश्चितपणे मी माझ्या पद्धतीने कशा पद्धतीने करायचं आहे त्याच्याकडे माझ्याकडे ब्ल्यू प्रिंट तयार आहे. माझ्या पक्षाच्या माध्यमातून, माझ्या गावकऱ्यांच्या माध्यमातून किंवा माझे जे आदिवासी बांधव आहेत परिसरातील त्यांच्या माध्यमातून मी महिन्याभरात स्वच्छ माथेरान आपल्याला निश्चितपणे करून देऊ शकतो.
ई रिक्षाचा किती फरक पडला पर्यटनावर?
निश्चितच मला अभिमान आहे. मी नगराध्यक्ष असताना माझ्याकडे ई रिक्षाचा प्रस्ताव आला. स्थानिक स्वराज्य संस्थेचा ठराव असल्याशिवाय कुठलीही संस्था पुढे जाऊ शकत नाही. मी ठराव करून दिला. आमच्यामध्ये एकमताने ठराव झाला, त्यामध्ये कुणाचाही विरोध झाला नाही. ई रिक्षा ही माथेरानसाठी वरदानच आहे. काय असते, जेव्हा एखादी सुरू असलेली व्यवस्था बदलत असते तेव्हा त्याच्यामध्ये काही लोकांचा विरोध होत असतो. पण माझं असं मत आहे की ई रिक्षामुळे आबालवृद्ध, माथेरानचे नागरिक, विद्यार्थी आणि जे पर्यटक आहेत त्यांना निश्चितच लाभ झालेला आहे. आणि जेव्हा आपण ठराव करून दिल्यानंतर तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की हा जो विषय आहे हा सुप्रीम कोर्टामधून आपण गेलात तरच त्यातून मार्ग निघेल. हा राज्य शासनाच्या अखत्यारीतला नाही. पण सुप्रीम कोर्टाचे मी धन्यवाद देईन, आभार मानीन की त्यांनी जवळ या 94 रिक्षांना परवानगी दिलेली आहे आणि राज्य शासनाने येत्या 2 ते 3 महिन्यात म्हणजे जवळजवळ ऑगस्टमध्ये निर्णय झाला आहे. अजूनही प्रशासकीय यंत्रणेच्या लालफितीमध्ये तो विषय अडकलेला आहे. पण जेव्हा मला जे संधी मिळेल निश्चितपणे मी त्याचा पाठपुरावा करीन. आणि दुसरा विषय उरला अश्वपालकांचा, तर अश्वपालकांना देखील विस्थापित होऊ देणार नाही. त्यांचा जेव्हा पर्यटक वाढतील तेव्हा त्यांचा धंदा देखील वाढेल, त्यांना पण 2 पैसे भेटतील. त्यांची उपजीविकाची जी साधनं आहेत किंवा घोडा आहे, आणि माथेरान घोडा ही माथेरानची शान आहे. आणि घोड्यामध्ये जे काय पर्यटन किंवा रोजगार उपलब्ध होतो हे मी तुम्हाला नंतर दाखवून देईन की माथेरानचे जे तरुण आहेत, म्हणजे वसंत शिंदेचं उदाहरण आहे, आमच्या संदेश आखाडेचं उदाहरण आहे, बेलोसेचं आहे, रवी बिरामनेचं आहे, नंतर रांजाने आहे, दुसरा रांजाने आहे, आता ढेबे आहेत, असे अनेक जॉकी त्यातून तयार झालेले आहेत. म्हणजे घोडा म्हणजे माथेरानमध्ये महाराष्ट्रात काय देशात म्हणा 500 घोडे एकत्रित राहून बाकी कुठेही हे घोडे तुम्हाला दिसणार नाहीत. आमच्या इकडे ओलिम्पिया रेसकोर्स आहे, तिथं आम्ही रेसिंगचं हे करू शकतो, ॲक्वेस्टेरियन गेम करू शकतो. त्या घोडेवाल्यांना इथं ज्या लोकांना जी पैसेवाल्यांचा शौक आहे घोडा, घोडेस्वारी, तर ते लोक इथे कशी येतील? पूर्वी माथेरानमध्ये मोठमोठे युरोपियन असताना, ब्रिटिश असताना, पारसी असताना किंवा मोठमोठे धनाढ्य मंडळी असताना घोड्याची रपेट करण्यासाठी ते यायचे. परत त्याचं मी या ठिकाणी हे करून देईन की जास्तीत जास्त लोक घोडेसवारीसाठी, आता रस्ते खराब आहेत, घोडे चालवताना हे होते, घोड्याचे रपेट करण्याकरता विशेष झोन आणि विशेष रस्ते निर्माण केले जातील आणि त्यांच्यामध्ये माथेरानमधून रायडिंग बॉय असतील, जॉकीज असतील, त्याचे ट्रेनिंग कसं असेल, ती जे आमचे वसंत शिंदे आहेत किंवा बाई माथेरानचे जॉकीज आहेत इतर, त्यांच्या माध्यमातून त्यांचं सहकार्य घेऊन पेशी स्टॉपच्या माध्यमातून मी निश्चितपणे घोडेवाल्यांचं आर्थिक स्तर कसा उंचावेल, त्यांची मुलं कशी जॉकी होतील, त्या इथे माथेरानमध्ये घोड्याचं ट्रेनिंग स्कूल कसं होईल, तर हे मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न, ही निवडणूक आमदारांनी हातात घेतलेले, सावंत बंधू नको अशी जी आहे विरोधी पक्षांकडून भूमिका, कसं पाहताय?
कसं असतंय, आता आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, मी झालो काय आणि प्रसाद झाला काय, विवेक चौधरी झाले काय, आणि माझी माथेरानची जी आमचं पॅनल उभं केलेलं आहे, सावंत बंधूंचं त्यांना आव्हान वाटतंय. त्यांनी मध्यंतरी त्यांना 5 वेळा इथे यावं लागलं. त्यानंतर त्यांनी तिथे जेव्हा या दोघांची उमेदवारीची ती रस्सीखेच होती, आमच्याकडे एक मताने फक्त एकमुखी माझं नाव आलं त्यांच्याकडं.
पण तुम्ही पण भेटायला गेले असं म्हटलं जातं.
कुणाला?
आमदारांना प्रसाद सावंत.
नाही, नाही, ते मला माहीत नाही, पण मी तर नाही भेटत. त्यांची मला भेट झाली होती एका कार्यक्रमाच्या निमित्ताने. त्यांनी मला सांगितलं आपण सर्वांनी हातात हात घालून विकास करावा. मी निश्चित त्यांना सकारात्मक हे दिलं. म्हणजे माझा पक्ष आहे सकारात्मक, जेव्हा त्यांची देखील मला माथेरानच्या विकासासाठी गरज लागेल, ते आता विद्यमान आमदार आहेत, ते काय फक्त कर्जत तालुक्यातले बाकी इतर ठिकाणचे नाही, माथेरानचे पण ते आहेत, तर त्यांनी देखील मला सहकार्य करावं आणि माथेरानच्या विकासाला हातभार लावावा, असा आमचा भूमिका माझी कायम राहिलेली आहे. विरोधी पक्षातले असतील, सत्ताधारी पक्षातील असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा आमचे नेते आहेत ते असतील, तटकरे साहेब आहेत, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून शहराचा विकास होणार आहे. एकटा अजय सावंतच्या माध्यमातून होणार नाही. त्यांच्याकडे देखील मला सहकार्याची अपेक्षा आहे.
ओके, हे होते अजय सावंत. त्यांनी सांगितले की आमदारांकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे आणि माथेरानचं पर्यटन असेल, विकासाचे मुद्दे असतील आणि सध्या माथेरानमध्ये जे बाहेरचे लोक येऊन माथेरान चालवतायत ते बिघडवतात की काय, असा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होतोय. सावंत साहेब, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आलात, त्याबद्दल मी आभार मानावे तेवढे थोडे आहेत. धन्यवाद, नमस्कार.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.